हा तर काहीच काय असतं रे ते. नमस्कार मित्रांनो, मी गुगल रोहित, आपलं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. विषय असा झालता,
रोहितसाठी कोण नाही दरवाजे उघडतो, फक्त मॉलचा दरवाजा उघडतो, बाकी कुठला
मॉलचा आपल्यासाठी सगळे उघडतात, विचार करा.
बाकी सगळे दरवाजे लावून घेते रोहित आले.
then विषय असा होता की आपण म्हणजे ग्राउंडलाच निघालो होतो की तेवढ्यात म्हणजे ग्राउंडवरून आलो आपण जाऊन, तेवढ्यात मग त्याला थोडंसं काम राहिलं, काम आलं तर इकडे आलो.
हॅलो,
अचानक आपण असं एल्प्रा मॉलला असं फिरता फिरता उठलं सुटलं फिरत फिरत निघायचं. Then आपल्या काकानेच बांधलेला असं म्हणतोय तो, म्हणून कसं मित्रांनो, हा मग त्यांच्या काय त्यांचा फादर बी उचलू शकत नाही असं मला म्हणायचं होतं.
काकांनी बांधलाय गाडी असेल का रोहित? ओ my God, असं कोणाच्या फादरवर कसं जाऊ शकतो? तुला हे चांगलं शिकवलं नाही घरच्यांनी.
मित्रांनो, अरे
ओ my God,
मित्रांनो थोडंसं स्टेबिलिटी थोडीशी हालत असेल, तुम्हाला बघितलं असेल तुम्ही बऱ्याच वेळेस, कारण की मित्रांनो आपल्यापाशी काय आपण जो व्हिडिओ शूट करतो तो काय आपल्यापाशी आयफोन नाही आहे, म्हणजे किती जरी आणलं तरी पण क्लिअरच येणार.
iPhone बिफोनची गरज नाही, तुम्ही पैसे पाठवा आपण आयफोन
आयफोन बी पंची करणे, तुम्ही लाईट बघताय, तुम्ही पैसे पाठवले तर आपण आयफोन पण घेऊ शकतो.
झटक्यात आयफोन घेऊ चांगली.
झटक्यात नाही खटक्यात घेऊ, हलक्यात घेते काय तो पण आपल्यासाठी आयफोनच आहे.
जो बी आपल्यासाठी आयफोनच
पण तुम्ही क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो, इन्क्रीज झाली आहे.
इन्क्रीज झाली आता. ओ my God, इथे केकला काय ऑफर लागली?
नवीन फीचर, केकला पण ऑफर लागली का आता? मित्रांनो या घ्या, खायचं असेल तर खायचं असेल तरच घ्या, नाही तर नका घेऊ. ऑफर आहे म्हणून चालले, उठले सुटले लगेच निघाले. का बघा 1 जून काय होतं, ऑफर संपली, बंद करून टाकलं तिथं. हे बघ अहो मित्रांनो, कसे लोक आहेत असं, म्हणजे एका दिवसाची ऑफर ठेवतात.
रोहित आधी लय घाबरायचा, पण आता रोहित काय एवढं भीती उरली नाही कुठे ब्लॉक करायचं.
भीती नाही उरली आता, कुठं पण ब्लॉक काढत आपली हे झाली तयारी आहे आपली.
मस्त कोणाला लोकांना काय म्हणलं हा, काय म्हणायचं तुला?
येड्याचे सगळे लोक, असं करायचं नसतं मित्रांनो. काही गोष्टी अशा असतात की त्या सांगायच्या नसतात, आणि काही गोष्टी अशा असतात
जेवढा अंधारात जाईल तेवढी क्लिअरिटी.
जेवढा अंधारात जातो तेवढी क्लॅरिटी जास्त येणार आहे. कारण की तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे बघा तुम्ही,
अशा प्रकारे आम्ही कशी चिकनी दिसतो बघ, तुम्हाला लांबून काळा दिसत, मी गोरा राहिलंय ते अंधारात दिसते.
बघा लांबून काळा दिसतोय, कलर गेला की पैसे वापस, असा विषय आपला. तर मित्रांनो मग झालंय, आपण रस्ता पण क्रॉस केलाय ना. आता आपण गाडी जिथं पार्किंग लावली होती तेव्हा तिथं आपण फक्त फक्त 2च मिनिटात पोहोचतोया आणि मग आपण निघणार आहोत आपल्या निवासस्थानाकडे.
गाडी असेल का आपली घरी जायचं का? नाही, आता आपल्या
मेन मुद्दा जे आपण कामासाठी बाहेर निघलो होतो ते काम करून गेलंच पाहिजे असं
मला तर वाटतं की आपण जाऊ ते घरी जायचं.
नाही. 7:45 आपण 8 वाजेपर्यंत थांबत होतो तिथं.
गाडी नाही ओ my जायचं, आमची गाडी आहे इथं आहे.
मॅम आपला त्यांना दम नाही असं
मग आता मी आमच्या गाडीला हात लावायचा उभा कापी असं नाही म्हणा, उभा उभा आम्ही त्यांना जेवायला देऊ असं म्हणून.
<laughs> नमस्कार करू असं म्हणायचं त्याला. मित्रांनो चला, तुम्ही काही पण ऐकलं असेल तर तुम्ही काही पण ऐकू शकता. जनतेचा आवाज कोणीच नाही थांबू शकत, पण आम्ही थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुम्हाला का नाही आम्हाला दात कशी क्लिअर आता दिसतो का नाही गोरा?
अशा प्रकारे आता बघा कसं क्लॅरिटी मध्ये सगळं दिसलं पाहिजे ते.
आता गाईज आम्हाला जरा उड्डाण पूल उतरावं लागेल, 2 मिनिट थांबा.
गाईज 2च मिनिटात असं काहीतरी झालं पाहिजे. कडक मध्ये MC ला जाऊन आलो.
कुठे जाऊन आला?
MC MC
MC काय? MC काय?
MC काय म्हणते तर त्याला मॅकडो
मॅगडो नाही रे, मॅगडी.
मॅगडीला मॅगडी मॅकडो नूडल्स मॅगडी मॅगडी.
नॉनसेन्स. आई हे कुठलं माहिती काय? हे जिथं नाही तिथं घाण करणारे, यांना कुठं नेऊन फायदा नाही.
मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हो
यांना वडापाव 4 रुपये 10 रुपये तेव्हा यांना कळतं. यांना मॅगडी मॅगडी कळत.
बर्गर खायला गेला आणि बर्गरला वडापाव म्हणून आलाय. खरे
तुला म्हणतोय मी बर्गर खायसारखं नाही, तू तोंड तो वडापाव
काही लोकांना घेऊन जावत नाही असं मला वाटतंय, कारण की लय मोबाईल हल्ला लागला.
घेऊन नाही जावं वाटत. तुम्हाला घेऊन गेलता का मी तुला घेऊन गेलतो?
असं नाही म्हणत आहे मी.
ठीक आहे, सिस्टरचा फोन आला, सिस्टरचा फोन आला.
काय झालं? हा का मित्रांनो, 2च मिनिटं थांबा, इकडे जरा अर्जंट स्कॅम झालेला आहे.
काही एक मिनिट तर गाईज
हा तर मित्रांनो बघा सामान चढून गेलं इथं का.
इथं इथं फिरती काळी गाडी
मित्रांनो चला मग आता अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, बस पण आपल्याच पाठीमागे. रफ्तार के आगे कोई टिक नहीं सकता.
सगळे आपल्या मागे आहेत. गाईज झूम झालं का? होऊन द्या मग, काय ना थांबायला.
झालं, झूम झालं
आता आलं बरोबर बरोबर. ते होतं खालीवर, काय नाही होत.
खालीवर होतं ते. मित्रांनो
तुम्हाला आता आपली क्लॅरिटी कशी वाटते ते कमेंट करा.
क्लॅरिटी कशी वाटते मित्रांनो ते आपल्याला तुम्ही सांगून टाका, कारण की आणि फॉलो पण करून घ्या, कारण की तोपर्यंत तुम्ही फॉलो करत नाही तोपर्यंत आपले असे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार.
गाईज आपलं आज लय मोठं काम झालंय. आपली आज इन्स्टाची स्टोरी कोणी बघितली असं बघूया. सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया सुवेनी भेंडी.
2 मिनिट थांबा, एकच मिनिट थांबा. मी तुमच्या समोरच रोहितला सांगितलं, रोहित बी थक्क झाला बघून.
गाईज बघितलं आपण हे बघून इंग्लिश चालू कारण की आता आपल्या आयडियावरती येणार असं येणार तर फिक्सच आहे, कारण की जे माणसं शून्यातून आयुष्य त्यांना
यार थांब, पुढं घुसलो साईड मारे काय काय गाड्या. काही सॉरी, मी अपशब्द वापरले असेल तर.
सॉरी गाईज, कारण की तशी आपली पण चुकी नव्हती त्याच्यामध्ये,
मी तर काय वापरलं नाही, काही चुकी नव्हती आपली, काहीच नव्हती. नॉन त्याच्या काकाने ओव्हरटेक मारला होता.
चुकी नव्हती, त्यामुळं ते तेवढं बोलणं ठीक होतं.
ते कसं आहे तुम्हाला सांगू का, मी मग हे पण मी काय नाही करत.
मित्रांनो
मी तुमची होतो, मी कॅमेरा चालू होता म्हणून मी बोललो. मी असं मी बोलत नाही, काहीच नाही बोलत.
पण मी पण काय बोललो नाही.
आम्ही काय देव माणूस, कोणीच काय बोलू नाही. अहिंसा परमो धर्म. नाद करते का यावाच लाग
मित्रांनो चला आता काय म्हणताय, भेटू आपण थोड्याच वेळात ग्राउंड वरती.
डायरेक्ट ग्राउंडवर. आता तुम्ही टाइम लॅप्स एन्जॉय करा.
आता टाइम लॅप्सचा एन्जॉय करा.
बाय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता लय मोठं ट्रॅफिक लागलेलं आहे ग्राउंडवर. बघा मित्रांनो, आपण आलेलो आहोत.
काय झालं इथं?
ट्रॅफिक लागले पुढे ते याला सिग्नलला बस थांबतात ना.
अरे बस थांबवते हो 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 हो. अरे कॅमेरा झाला का? अरे सॉरी, अशी नाही चालवायची गाडी.
बघा, अशी गाडी चालवायची कधी?
कोण चालवत होतं रे? हे शेजारची गाडी पळवतात म्हणून आमची गाडी जोरात येते.
हा.
ओके, याच्यावर फाईन टाक रे. सायलेन्सर बघा पोलीसवाल्यांची. महाराष्ट्र पोलीस, आम्ही तुम्हाला काय करतो, हा हे करतो, आम्ही तुम्हाला देतो, आम्ही तुम्हाला देतो नाही, आम्ही तुम्हाला व्हिडिओ देतो, व्हिडिओ. घरी जाऊन आता काय तेच करतो.
तर चला मित्रांनो, आपण अशाच प्रकारे अशी थोडीफार मस्ती होत राहील. आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग इथंच थांबतोय.
अनेक ब्लॉग्स मध्ये
म्हणजे पुढच्या ब्लॉग मध्ये अशीच मस्ती होत राहील इथून पुढे अशा ब्लॉग मध्ये.
पोरग बघायले तुझ्याकडं.
हे पाय, हे पाय, हे पाय.
फॅन आहेत, फॅन आपले फॅन आहेत.
<laughs> चला मित्रांनो, मग <laughs> भेटूया पुन्हा.
पेट्रोल जायले, Petrol जायले.
Bye bye. <laughs> Petrol.